नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता परिवर्तन युवक संघटनेचे स्वाक्षरी अभियान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी रेल्वे स्टेशन चौकात स्वाक्षरी अभियान. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी अभिवादन करून स्वाक्षरी अभियानाला सुरुवात केली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून सर्वसामान्यांना कळेल अशा सोप्या भाषेत प्रबोधन करणारे जगविख्यात साहित्यिक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य जगभर प्रसिद्ध आहेत. रशिया सरकारने त्यांच्या कार्याची दखल घेतली आहे. त्यांची फकीरा नावाची कादंबरी तर जगविख्यात आहे. आपल्या साहित्यातून व शाहिरीतून सामाजिक संदेशसोबतच परिवर्तन घडविणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी व देशासाठी अर्पण केले आहे. अशा या परिवर्तनवादी महापुरुषाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे याकरिता परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य केंद्र शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करीत आहे व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज दिनांक एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे चौक, रेल्वे स्टेशन, अकोला येथे स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. या स्वाक्षरी अभियानाला अकोला जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. यावेळी महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.